मिस्टर सतीश कर्वेंचं घर हेच का? नाही म्हणजे ते इथेच राहतात का?
घर माझं आहे आणि सतीश कर्वे इथे राहतात. पण आपण कोण?
मी दिगंबर नाचणेकर. कर्वे साहेबांच्या स्वर्गीय मावशी मीना आपटे आहेत ना, त्यांचा मी वकील. जरा कर्वे साहेबांशी थोडस बोलायचं होतं.
या आत या ना.
चल रे चल, आता चल.
अहो, हे ॲडव्होकेट नाचणेकर तुमच्याशी काही महत्वाचं बोलायचं म्हणतायत.
नमस्कार.
नमस्कार. बसा बसा ना, आपण बसा.
ओ बसतो.
बोला, काय बोलायचं होतं?
आपल्या स्वर्गीय मावशी मीना आपटे आहेत ना, त्यांचा मी वकील.
हां हां,
तुम्हाला माहीतच आहे की त्यांना काय मूलबाळ नव्हतं.
हो हो हो, उलट त्याच मला आपला मुलगा मानायचा.
त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मागे त्यांनी लाखो करोडची मालमत्ता, लाखोंचा बँक बॅलन्स ठेवून गेलेत.
करोडोंची मालमत्ता आणि लाखोंचा बँक बॅलन्स.
हो. मृत्यूआधी त्यांनी ही विल तयार केली होती, ज्यामध्ये असे लिहिले आहे की त्यांनी त्यांच्या संपूर्ण संपत्तीचा 75% हिस्सा यांच्या नावे केलेला आहे.
माफ करा वकील साहेब, पण तुम्ही म्हणालात की ह्यांच्या मावशीने म्हणजे स्वर्गीय मीना आपटेंनी त्यांच्या संपत्तीतला 75% हिस्सा यांना दिलाय.
बरोबर.
पण मग उरलेला 25% हिस्सा कोणाला दिलाय?
एक मिनिट हं, बघून सांगतो. आता सांगतो तुम्हाला. यश प हा हो हो हो, यश पडवळ.
पडवळ? पडवळ? यश पडवळ?
हा भाचा ना यांचा.
भाचा तर यांचा हो, पण माझा तर अगदी हिरा आहे, हिरा. अहो, माझं वासरू आहे ते.
असं काय? तुमच्या वासराला 25% हिस्सा मिळालेला आहे. हा, तो जवळ जवळ लाखोंचा आहे. हे एक चांगलं झालं, मामा करोडपती आणि भाचा लखपती. आता एक मिनिट हं, तुम्हाला कर्वे साहेबांच्या हिस्सेची डिटेल सांगतो.
हा हा, जरा प्लीज सांगा ना लवकर.
हा हा हा, सांगतो सांगतो. कुठे आहे? हा, खेडला लाडवाडीत असलेली 150 एकर जमीन कर्वे साहेबांच्या नावावर केलेली आहे.
150 एकर?
150?
बसा बसा, बसून ऐका, किती उड्या मारणार. अहो खूप मोठी लिस्ट आहे.
हो ठीक आहे.
बस. हा, तर बघा, पुण्यातील शिवाजीनगर येथे असलेली 2 फार्म हाऊस जे जवळजवळ 6,500 स्क्वेअर फीट आहेत, तेही कर्वे साहेबांच्या नावावर केले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियातील मीनाताईंच्या अकाउंटमध्ये 2 करोड 40 लाख रुपये जमा होते. त्यामधून 1 करोड 80 लाख रुपये कर्वे साहेबांच्या हिस्स्यात येतात बरं का, आणि 60 लाख रुपये भाचा म्हणजे तुमचा यश पडवळच्या हिस्स्यात जातात.
देवा, मी स्वप्नात नाही ना बघत आहे?
काय म्हणालात का आपण?
नाही नाही, तुम्ही सांगा ना पुढे, सांगा सांगा.
माफ करा, ही सगळी संपत्ती मिळण्यामध्ये एक अडचण आहे.
काय? कसली अडचण?
ती अडचण म्हणजे कर्वे साहेबांची पत्नी.
काय?
हा, म्हणजे काय, स्वर्गीय मीना मावशी आहेत ना, त्यांच्या अंतिम काळात त्यांना असं समजलं की कर्वे साहेबांची जी पत्नी आहे ना, ती कर्वे साहेबांना आणि त्यांच्या भाच्याला खूप छळते, ती गर्विष्ठ आहे बाई, एकदम बरोबर नाही आहे ती, आणि ती त्यांच्यावर अन्याय करते, जुलूम करते, आणि तुम्हाला सांगतो ती त्यांना किचन मध्ये झोपवते आणि स्वतः मात्र एसी रूम मध्ये झोपते. झोपते की नाही?
हो हो, झोपते.
पण माफ कर, बोलण्या बोलण्यात मी विचारायचं विसरून गेलो की आपण यांच्या कोण लागतात?
निर्मला, तुझा इतिहास तर मावशी विलमध्ये लिहून गेलीये. जर तू वकील साहेबांना सांगितलंस की मीच यांची पत्नी आहे, तर समज दारात आलेली लक्ष्मी उलट्या पावली निघून जाईल.
तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं.
हा, मी यांची कोण लागते हेच विचारत होतात ना तुम्ही? हा, मी ना, मी यांची दूरची नातेवाईक लागते.
कमाल, एवढ्या दूरच्या नातेवाईक असून तुम्ही यांच्या एकदम जवळ बसलाय. मला वाटतं खूपच मिक्सअप झालेले दिसता या यांच्यात.
काय करणार हो, माझा स्वभावच की नाही तसा पडला.
एनिवे, तर मी कशाबद्दल म्हणत होतो? हा, तुमच्या मीना मावशींनी ज्या आपल्या इस्टेटीची जी विल केलेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, ती जर खट्याळ बाई सतीश कर्वे आणि यश पडवळ सोबत राहत असेल तर त्यांच्या इस्टेटीतील एक कवडी सुद्धा त्यांना मिळणार नाही. जर त्या राहत असतील तर ती सगळी इस्टेट त्या
ट्रकमध्ये जाणार?
नाही नाही, ट्रस्टला दिली जाईल असं लिहिलंय त्यांनी.
अरे देवा.
विचार करा. हा, पण माफ करा हं. ती महामाया आहे का या घरात?
नाही, ती ना तिच्या माहेरी गेलीये.
उत्तम झालं, एकदम चांगलं झालं. म्हणजे काय की खराब मासा तळ्यातून बाहेर पडला की तळ्यातलं पाणी कसं स्वच्छ राहतं, तसं त्या खटाळबाईचं नाव थांबा हं, बघून सांगतो.
मी निर्मला, निर्मला कर्वे.
अहो निर्मला, कसली निर्मला हो, कठोर मनाची खटाळबाई आहे ती. पण तुम्ही आपलं नाव नाही सांगितलं.
माझं
माझं I mean यांचं नाव सुशीला. सुशीला.
काय कॉम्बिनेशन आहे, निर्मला सुशीला.
हो. <laughs> म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार मी आणि माझी पत्नी निर्मला एकत्र राहिलो तर मावशीच्या विलनुसार इस्टेटीतला कुठलाही वाटा मला किंवा यशला मिळणार नाही.
असं नाही, पण एक ऑप्शन आहे ना माझ्याकडे.
मग
ऑप्शन आहे, पण तो तुमचा तो काय भाचा कुठे दिसत नाही.
हा तो ना, तो सकाळीच मंदिरात गेलाय.
हो हा,
अहो दिवसभर पूजा अर्चा करत असतो.
चांगला आहे, चांगला आहे, ठीक आहे.
हा, तर तुम्ही कोणत्या ऑप्शन बद्दल बोलत होतात?
एक मिनिट वाचून सांगतो. <coughs> ऐका तर, जर निर्मला कर्वे पूर्णपणे एक वर्ष आपला पती सतीश कर्वे आणि त्यांचा तो भाचा कोण बरे यश पडवळ आहे ना, यांच्या दासी बनून राहतील.
काय, एक वर्ष दासी बनून राहायचं?
पूर्ण एक वर्ष दासी. आणि हो, त्या एका वर्षानंतर निर्मला जर इंडियन पिनल कोर्टला असं लिहून देत असेल की काय बरं कर्वे आणि पडवळ यांच्या जर ती आज्ञेत राहत असेल तर मग त्यानंतर एका वर्षानंतर कर्वे <laughs> आणि पडवळ यांना ही सगळी प्रॉपर्टी मिळू शकते.
हां
अहो मग एक वर्ष काय, आयुष्यभर दासी बनून राहील ती.
हां
हो, तर मिस्टर कर्वे, कसं आहे की तुमचं आणि तुमच्या भाच्याचं अफिडेव्हिट करून घ्यावं लागेल आणि तुमच्या पत्नीचंही स्टेटमेंट प्रॉमिसरी नोटवर लिहून घ्यावं लागेल की ती एक वर्ष तुमची आणि तुमच्या भाच्याची दासी बनून राहील.
हां हां.
अहो तुम्हाला स्टेटमेंटच हवंय ना?
हो.
मग घ्या की करून लगेच.
लगेच कसं? त्यासाठी 5000 रुपये खर्च येतो ना.
5000?
एवढ्या करोडो पुढे जर तुम्हाला 5000 जास्त वाटत असतील तर हा मी चाललो. कुठं आहे दरवाजा?
अहो अहो अहो, अहो कुठे चाललात तुम्ही? थांबा थांबा थांबा, 5,000चीच गोष्ट आहे ना, मी द्यायला तयार आहे.
हो हो, मला हे कळत नाही की एवढ्या दूरच्या नातेवाईक असून तुमच्या पत्नीचे पैसे वर या कशा काय तयार झाल्या?
त्याच
तसं नाही,
मग कसं?
म्हणजे हे देतील ना 5,000 रुपये?
अहो हे कसले देत आहेत? तोंड बघा त्यांचं, तोंड असं बंद केलं की तोंडात गुलाबजाम ठेवला. हे कसले देत आहेत पैसे?
नाही नाही, देणार ना नाचणेकर साहेब, पैसे देणार मी. सुशीलाबाई, जरा माझ्या पर्समधून 5000 रुपये आणता का?
आणते. हा,
कर्वे साहेब,
बोला नाचणेकर साहेब.
मला हे कळत नाही की तुमची एवढी दूरची नातेवाईक तुमच्या पर्सपर्यंत पोहोचली. नाते जरा डीप दिसतंय.
नातीच अशी असतात, कधी कधी ती जपावीच लागतात.
जपा जपा जपा, पण टेम्पररी जपताय की परमनंटली?
हे घ्या 5,000 रुपये.
ते असू दे, माझं काम झालेलं आहे. मी उद्या भेटेन तुम्हाला, उद्या बोलू सगळं.
जेवण तयार आहे, जरा जेवून गेला असतात तर.
नाही नको नको, जेवणापेक्षा मला दूध आणि मलाईच आवडते, पण ती पण आपण उद्याच घेऊ. Bye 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 bye.
Bye bye. अहो आज चला ना बेडरूम मध्ये, जरा निवांतपणे बोलता येईल.
कारल्याच्या झाडाला अचानक आंबे कुठून आले?
अहो असं काय करता, तुमची दासी आहे ना मी, तुमची सेवा करणं कर्तव्यच आहे माझं. चला मी तुम्हाला हात धरून आत नेते.
आता मला तुझी गरज नाहीये, आता मी श्रीमंत झालोय. मला सुशीलाही नकोय आणि मला निर्मलाही नकोय.
तुमची सेवा करूनच तर मला करोडोंचा मेवा मिळणार आहे, मेवा.
मामीच्या पैशात काय टेस्ट आहे, काय चिकन लागतंय.
मामीच्या पैशात आणि माझी काहीच मेहनत नाही.
म्हणजे
ऍक्टिंग कुणी केली होती? मी ऍक्टिंग केली होती.
पण प्लान माझा होता.
ऍक्टिंग तर मी केली होती ना. जाऊन तिकडं प्लॅन तरी सक्सेसफुल झाला ना बस. आणि वर 5000 रुपये मिळाले.
मग अरे आपला प्लॅनच असतो सॉलिड, दमदार.
Solid plan, solid plan, solid म्हणजे सुपर सॉलिड प्लॅन होता. पण मी काय म्हणतो, मामीला मी प्रॉपर्टीची एवढी मोठी लिस्ट सांगितली ना, मामीला वेळ लागायची पाळी आली.
काय काय म्हणतात काय?
एवढं नाही, आणि माझे 25% होते ना, त्यावर पण तिचा डोळा होता.
हे मामीचं नाव काय म्हणाला?
सुशीला.
सुशीला.
अरे मामाची बायको पण नव्हती, दूरची नातेवाईक.
मग कसा झटका मिळाला ना मामीला, मामीला.
सॉलिड सॉलिड. आता पूर्णपणे एक वर्ष मी मामा ऐश करणार. रात्री घरी जा नाही जा, गेलं तर चालतंय, नाही गेलं ऐश, खाओ पिओ मजा करो, एन्जॉय.
एन्जॉय.
मला हे कळत नाहीये की या मीना मावशीकडे लाखो करोडोंची दौलत आली कुठून? ती तर बिचारी गरीब होती, बहुतेक लपवून ठेवली असावी. असो, घर बसल्या श्रीमंत होणार हे काय कमी आहे का? आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे निर्मला माझी दासी बनून राहणार.
शी बाबा, ही स्केचेस मी कधी पूर्ण करून देऊ? ही ना नक्की वैशी असेल बघा, नेहमीप्रमाणे काहीतरी विसरली असणार.
एक मिनिट, वैशू नाही, ते नाचणेकर साहेब नसतील ना?
हं? मग? अय्या हो, चला चला बघूया,
हा, थांब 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 थांब, मला चप्पल घाल दे. आणि बघ, इतके दिवस तू माझ्या पुढे जायचीस, आज मी पुढे जाणार, तू माझ्या मागून ये, कळलं?
चला.
I आई ग.
अहो ऐका, मी काय म्हणते ते, तुम्ही बसा इथे, मी बघते.
हो हो हं, बरं बघ, उघडते दार, पण तू लक्षात ठेव, तू सुशीला आहेस, सुशीला, नाही तर सगळे वांदे होतील.
हो हो हो,
जा.
या ना, या.
नमस्कार सुशीलाजी, नमस्कार.
नमस्कार,
सुशीला जी, नमस्कार कर्वे साहेब.
या बसा.
नमस्कार नमस्कार, बसा बसा.
मी आता ना तुमचीच आठवण काढली होती.
तरी म्हटलं मला ऍसिडिटी कशी काय झाली,
हा
काय?
उचकी उचकी कशी काय लागली?
हां हां हां, बरं. मी काय म्हणते, तुम्हाला दूध आणि मलाई आवडते ना?
हो, नको नको, आधी कामाचं बोलू आणि मग नंतर काय मग मलाई खाऊ, दूध पिऊ.
आणू कधी आता? हो हो, बरं.
<laughs> तर मी काय म्हणत होतो कर्वे साहेब, हे 3 पेपर्स आहेत, यावर तुमची, त्या यश पडवळाची आणि तुमची पत्नी काय बरं,
काय? एक मिनिट,
निर्मला, निर्मला.
हा, या तिघांची सही करून मला हे पेपर्स उद्यापर्यंत द्या. <laughs>
ठीक आहे, उद्याच मी निर्मलाच्या घरी जातो आणि तिची सही घेऊन येतो.
ठीक आहे सुशीलाजी, <laughs> आता आणा दूध आणि मलाई. <laughs>
हो ना, मी ना तुमच्यासाठी आता दूध आणि मलाई घेऊन येते. मी ती सगळ्यांपासून लपवून वरच्या फ्रीजमध्ये ठेवली आहे.
<laughs> एक मिनिट एक मिनिट, काय आहे की मी खूप कमी खातो पितो, त्यामुळे क्वांटिटी कमीच आणा, म्हणजे जास्त नको, उगाच फुकट जायला नको. <laughs> म्हणजे कसं की अर्धा किलो मलाई आणि आपलं थोडस 2 लिटर दूध बस. <laughs>
फक्त अर्धाच किलो मलाई?
आणि 2च लिटर दूध. अगदी लहान मुला एवढी भूक आहे ना तुमची, एवढीशी.
जास्त खायला जमत नाही ना मला, वय झालंय ना माझं.
हो हो
तुम्ही काय थांबलात? जा ना जा ना.
हो, आणते ना.
हे नाचणीकर साहेब मला डोळा का मारतायत? समजलं, एवढी प्रॉपर्टी मिळवून देत आहेत तर त्याबद्दल कमिशन हवं असेल. मी पण डोळा मारून सिग्नल देतो की मी कमिशन द्यायला तयार आहे.
आता समजलं काय?
हो समजलो, मी कमिशन द्यायला तयार आहे.
अहो कसलं कमिशन, कसली मालमत्ता? मी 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 आहे यश तुमचा भाचा. अरे
मेलो आता, मेलो.
काय हो, काय झालंय?
बोललास तर धुलाई, गप्प राहिला तर एक वर्ष ऐश. काय करणार आहात?
आईश.
मग गप्प राहा.
हो
काय हो, कशाला ओरडलात?
कुठे काय? काय नाही,
सांगा ना कर्वे साहेब, का ओरडत होता सांगा ना.
काय सांगू आता.
काय काय होत?
कंबर कंबर दुखते ना.
कंबर.
अहो पण आत्ता तर बरे होतात ना तुम्ही?
अहो काहीतरीच काय बोलताय सुशीलाजी.
मग
अहो माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी मागेच लागलेल्या असतात, एक म्हणजे मरण आणि दुसरं म्हणजे असं हे कंबर दुखणं. आता कसं वाटतंय?
आता कमी आहे का?
काय बरं आहे.
हा.
बरं आहे. नाचणेकर साहेब, हे घ्या तुमचं दूध आणि मलाई.
अरे वा वा वा, मी बघितलंच ना या गोंधळात इकडे. असू दे असू दे.
काय नाचणेकर साहेब, भरलं ना पोट?
भरलं भरलं.
मलाई कमी नाही ना पडली?
मी काय म्हणतो सुशीलाजी, मलाही जरा कमी, अजून जरा जास्त पाहिजे होती.
कमी पडली काय मेल्या?
हे काय करताय? अहो मला मारताय कशाला?
काय करताय?
अहो पोरगा मारताय. अहो काय झालं माझ्याबरोबर?
मारताय काय?
मारू नका. अहो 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 काय झालं तरी काय?
काय काय झालं? ही बघ तुझी मिशी इथे.
मिशी कुठली मिशी? अरे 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 आई पडलो.
अरे यश, नालायक, मला फसवतोय, मला फसवतोय तू फुकट्या मेल्या.
ओ मम्मी,
तुला बघतेच मी आता, थांब. आई खाऊ मेला, निर्लज्ज कुठचं. कुठे गेले ते मावशीचे भाचे करोडपती काय? आता बघतेच मी बरोबर.